लिंगायत समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याबद्दल कन्हेरी मठाचे काडसिद्धेश्वर स्वामींवर जत पोलिसात गुन्हा दाखल. जत तालुक्यातील बेळूर येथे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या प्रवचनात लिंगायत समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याबद्दल कन्हेरी मठाचे मठाधीश अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींवर जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात शंकर गौड शिवणगौंड बिरादार, राहणार बसवन बागेवाडी, तालुका बसवन बागेवाडी, जिल्हा विजयपूर, कर्नाटक यांनी बसवन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून ती झिरो क्रमांकाने जत पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी कणेरी मठ यांनी दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जत तालुक्यातील बेळूर विरक्त मठाचे सार्वजनिक कार्यक्रमात प्रवचन देताना लिंगायत समाजाच्या लोकांमध्ये द्वेषभावना पेरण्याच्या उद्देशाने तसेच समाजाच्या एकोप्याला धक्का आणणारे कृत्य केले आहे. तसेच ते वक्तव्य त्यांनी उद्देशपूर्वक समाजामध्ये शांती एकोप्यास धक्का पोहोचवण्यासाठी प्रवचन दिलेले आहे. अशा प्रवचनामुळे लिंगायत समाज बांधवांना धक्का बसून त्यांच्या भावना दुखावल्या आहेत असे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Jat.